नमस्कार मंडळी, थेट स्वर्गनगरी कोकणातून आपलं स्वागत आहे. आणि आज आम्ही खेळायला जात आहोत बॅट बॉल. कुठं काय माहीत नाही, पण जात आहे. आणि इथं बालू आहे आणि कुणाला गेला आहे दार लावाय घराचं, कधी येतोय काय माहिती. निघाला बघा. आला जोगून दार काय होतं लावलेलं लावला सुद्धा.
बघितला, लावलाय लावलाय.
तर बस मी बसू.
आणि आता कुठतरी घेऊन आलेले.
धरण बांधतायत ना, दोर केला नाही लवकर घ्या आटोपला नाही. नाही आता आम्ही पेट्रोल पंपात आलेला आहे, पण तो भरपूर गर गर्दी भरपूर आहे, म्हणून जरा काहीतरी बघता इथे. इकडे बघ, इकडे बघ, हे रोम्या ह्याच तर रात्रीचा पोरं काय आयटम सोबत बोलत होता रे, नाही नाही म्हणे. हा का भाऊ आपला स्नॅप टाकतोय, दाखव रे काय टाकला स्नॅप.
काय नाही, रस्त्याला टाकायचं.
हा इकडं किंग आहे किंग, आता खतलं होतो निसता. दाखव इकडे तोंड दाखव ना. हा कोणचा फोन आला दाखव, स्विच ऑफ करून ठेवला ना मुद्दाम, फोन येतात ना रे.
नाही कोणता.
तुला आला होता काय आयटमचा फोन आला?
काय मागास
हा मगाशी आलेला.
मंगाशी.
फरांच्या बॅट घेऊया काय?
येऊया चल, ते उद्या आणायला लगेच.
आपली दाखव, साधी आहे काय बॅट?
दाखव ना. बॉटम बघा दहा बाय दहाचा आहे. <laughs> ते याचं आगमन झालंय. तो नाव सांग नाव.
प्रितेश निंबूकर.
हा खेळाय कुठं जातोय, कुठं जातोय?
हा, मला पण नाही माहित.
हा नायगावला जायचं आहे ना?
मला नाही माहित. मला नाही माहित.
नाही माहिती. अजून कोण कोण येतोय? कोण येतोय?
ते आता चाडोरीचे भाष्य येतात ना दोघ जण, प्रज्वल चव्हाण आणि स्वरूप जाधव, डाव्या हाताचे गोलंदाज.
हा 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 कसं कसं दाखव परत.
असे डाव्या हाताचे गोलंदाज. तू माझी शॉर्ट आण पहिली.
तुझा हर्षद कुठं आहे?
शॉर्ट आणतोय अजून माझी.
अरे माझी चड्डी दुसऱ्याकडे आहे,
कसली हवी चड्डी माझी काढून दे.
तुझी नको, माझी मला बरे.
हे बघ, ह स्वतः ह माझीच घातला नाही वाटत. नाही नाही नाही, माझी माझी आण उद्या कॉलेजला. मला बघ ट्रॅक घालून फिरायला लागतोय मला.
ट्रॅक चांगला आहे.
ट्रॅक चांगला आहे, मला आबो फाटलाय.
कुठे चांगला आहे, घेऊया नवी.
आबो
हा कुठं आहे रे?
काय नाही.
उतार तू आणि चालू कर.
अरे याला जीव नाही या अंगात. याला बीएमडब्ल्यू आहे, तुला काय माहित. अबो वाकडी पण होती.
उचालते पुन्हा उचालते.
या औषधा भगवान चावी चालूच आहे.
अं?
अरे पैसे कुठनं आणले तुम्हाला माहिती आहे ना?
कुठं आणलेस?
पैसे मी तुला माहिती आहे, मुंबईकर आले त्यांच्याकडे घेतले आता हजार रुपये.
हा
माझं तरी मत आहे असं, खेळायला नको जाऊया.
गुराकड का?
हा काय आपण इथं वनभोजन करूया, पाचशे दे.
हा गुराकडनं कधी आलास?
हा होय.
हा वातावरण मस्त झालं रे, दिसतंय असं वर जरा बऱ्यापैकी.
हम्म. हा. जायला त्याची नंबर प्लेट बघ.
कोणची
थांब दाखवतो, थांब दाखवतो.
पुढच्याची का मागच्याची?
मागच्याची मागच्याची दिसली काय?
हा हो.
जायला मला वाटतं सिद्धू पेंटरने लिहिलेली आहे लैला पांडू. ती बघ,
अरे होय की रे, होय होय होय.
अक्षर मस्त काढणार आहे.
त्याला विचारायचं विचारायचं
<laughs>
तो वराड आहे का पुढं?
होय, वराड आहे, लग्न आहे, लग्न आहे करायचं.
कोणचं रे?
काय माहित.
जरा लग्नाला दुपारी जेवाय जाऊया. कुठं? नंबर प्लेट कोणाकडे लिहून घेतले?
नंबर प्लेट काय सिद्धू पेंटर लिहून घेतलेस काय?
काय काय जायची गाड बघ.
आ?
आता आम्ही आलेलो आहे मॅचला, तर नंतर तुम्हाला आम्ही खेळलेले दाखवतो.
हा
चलो.
मॅच चालू आहे. हे बघा कुठं पकडला नाही आहे, पकडला ना. हा विकेट कसला आहे दणकट. आमचं दोन फलंदाज आता निघालेला आहे. आधार कार्डाच्या भानगडीनंतर प्रयोग आमचा पहिला.
भांडणं खचकून केलेली आहे. हा प्रज्वल चव्हाण, दोन पोरांचा बाप, दोन पोरांचा बाप तरी आलाय.
हा
एका कोणी खेळात देऊ पाय माहित पोलावर दामा.
हे बघा आमची मॅच चालू झाली. आमचा बॅट्समॅन गेलाय.
बॅटिंग कुणाल.
अजो दोन येत आहेत अजो मस्त. तीन आल्या तीन आल्या तीन आल्या मस्त.
तीन येत आहेत, तीन येत आहेत अजू.
पापा गुड रनिंग हा.
अजू बॅटिंग.
ना
शॉट आहे बापा.
मस्त हा, दोन येत आहेत.
हा सुटला, तीन येत आहेत रे.
हा सुटला बघ.
बरोबर आहे.
बरोबर शॉट रे.
शॉट रे.
राणे हिटर फक्त वा. शॉट आहे.
बरोबर आहे, शॉट आहे.
मस्त हा बापा, दोन येत आहेत.
धावा धावा.
त्याला तीन रनच्या शॉटला डबल धावताय.
ए मार खाल ना, चाळीस होऊ दे.
झाला रांडपा चाल नाही छत्तीस.
चौथी मग सहा रन मारू दे.
तरी आता मी घरी निघालेलो आहे. सेमी फायनल हरलेला आहे, फायनल हरलेला.
बारा करणार.
येऊन काय फायदा नाही झाला पण. मग सगळ्यांना सांगितलं ना सेमी फायनल गेलं म्हणून तर मेला हरलो. सांगाय नको होते. गाडीत पेट्रोल आहे काय?
टाकू नको मध्ये.
जाईन ना घराकडं.
तुम्हाला वाटलं आम्ही काय असं का असंच नाही येत.
हा उतरा की रे, उतरा आता उतरा. हे भेटल्या उतार रे पिटल्या.
काय आता अरुण आलेला, आता घरात जायचं आहे.
घेमट्या.
काय पर्याय पण नाही धंदा पिल्याशिवाय.
हा पोदरं खाताय बघ कसं तर. आयला.
लागलोय बघ.
काय आता नाही लागलं.
मला दे.
आता लागलं डायरेक्ट तिथे टाकली ती कॅच पकडली.
एवढं खाऊन आनंद माना आता आणि घराकडे झाला.
हे बघ, लावला सगळं, हे बघ निकाल लागला.